हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे रेसिपी बनवणार आहोत आंबटचुका गर्गटा भाजी. अगदी गावरान पद्धतीने ही भाजी आपण बनवणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण इथे एक असं मस्त असं ताट बनवलेलं आहे, त्यासोबत मस्त अशी ज्वारीची भाकरी आहे. आणि तर आपण त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण लागते ते पाहून घेऊया. आणि राणी चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण आंबट चुका एक जुडी इथे घेतलेली आहे. तर आंबट चुक्याची पानं पाहू शकता, खूप नाजूक असतात ही पानं, अगदी कवळी कवळी अशी भाजी आहे. आणि मी ते देठासहित पानं घेतलेली आहेत पाहू शकता, कारण ह्या देठामध्ये भरपूर असं पौष्टिक गुणधर्म असतात. तर मी छान अशी भाजी निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण आता. तर अशा प्रकारे तुम्ही मस्त अशी आंबट चुक्याची भाजी घेऊन यायचं आहे. मस्त अशी पाहू शकता हिरवीगार अशी भाजी आहे. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. तर आपण गावरान पद्धतीने ही आंबाड्याची भाजी करणार आहोत, गरगटा. खूप मस्त अशी भाजी, पौष्टिक अशी असते. तुम्ही भाकरीबरोबरसुद्धा मस्त अशी खाऊ शकता. अशी ही भाजी आपण आता गावरान पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी आपण काय घेतले पहा, तर मी ते शेंगदाणे एक चमच असे भिजत घातले होते. तर हे छान असे शेंगदाणे भिजलेले आहेत, पाहू शकता छान भिजलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी मुगाची डाळ, ही हिरवा मूग डाळ मी इथे घेतलेली आहे, कारण खूप छान अशी ही भाजी होती हिरव्या मुगाच्या ह्याच्यामुळे. तुम्ही इथे हरभरा डाळसुद्धा घालू शकता, पण इथे मी पौष्टिक अशी मूग डाळ घेतलेली आहे हिरवी. तर आपण हे सर्व आता स्वच्छ धुवून कुकरला लावणार आहोत आणि छान असं शिजवून घेणार आहोत. तर चला आपण पुढची काय प्रोसेस आहे ते पाहून घेऊया. आपण इथे कुकर घेतला आहे आणि आता पाहू शकता आपण कुकरमध्ये एक ग्लास पाणी ओतून घ्यायचे, एक ग्लास पाणी ओतून घ्यायचे. त्यानंतर इथे पाहू शकता मी सर्व भाजी त्यानंतर सर्व स्वच्छ असं धुवून घेतले, कोथिंबीर आणि आंबट चुका आणि त्यानंतर मिरची सर्व स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर आपण आता इथे पटपट सगळं घालून द्यायचं आहे ह्याच्यामध्ये कुकरमध्ये. तर इथे आपण मी काही चिरणार वगैरे काही नाही भाजी ही, कारण आपण गरगटाच करणार आहोत, त्यामुळे जशी आहे तशीच आपण भाजी इथे घालणार आहोत. तर पाहू शकता त्यानंतर मी इथे एक टॅमॅटो पण घालणार आहे, जेणेकरून छान असा शिजला जाईल. त्याचबरोबर मी मिरचीसुद्धा इथेच अशाच शिजण्यासाठी घालत आहे. त्याचबरोबर लसूण आहे, लसूणसुद्धा छान असा शिजला जाईल. आणि शेंगदाणे शेंगदाणे आणि डाळ, जेणेकरून छान असं आपलं हे सर्व शिजलं जाईल. तर एक ग्लास पाणी भरपूर झालं, कारण आंबट चुका आपलं हिरवीगार अशी भाजी आहे, त्यामुळं छान अशी पटकन शिजून जाणार आहे, त्याला वेळ लागत नाही आहे. तर आपण आता झाकण ठेवून एक तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तर आपण आता गॅस ऑन करूया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या आपण करून घेऊया. छान असं शिजून देणार आहोत त्याला. तर इथे आपला कुकर झालेला आहे, तीन शिट्ट्या आपण काढलेल्या आहेत त्याच्या. तर आपण काय करणार आहोत, तर ह्याच्या साहाय्याने आपण हे पूर्ण आपण बारीक करून घेणार आहोत. आणि आता आपण फोडणीला देऊन घेऊया. तर हे छान चांगलं असं रगडून घ्यायचे आणि यानंतर आपण लगेच आता फोडणीला देऊन घेऊया. तर छान असं रगडल्यानंतर आता आपण फोडणीसाठी इथे मी एक कढई ठेवली, तर आपण आता फोडणीला देऊन घेऊया. आपण आता एक चमच असं तेल घालून घेऊया. कढई आपली गरम झालेली आहे आणि मोहरी आणि जी सॉरी मोहरी घालून घेऊया. आणि तेलसुद्धा मी जास्त वापरलेलं नाही आहे, एकच चमच घातलेला आहे, पाहू शकता. त्याचबरोबर आपण आता हे पाहू शकता इथे छान असा मी रगडा करून घेतलेला आहे, एका पातेल्यामध्ये काढलेला आहे. तर आपण आता फक्त लसणाची फोडणी देणार आहोत, कारण आपण मिरची सर्व ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर अजून मिरची घालायची असेल तर दोन मिरची असं चिरून तुम्ही घालू शकता. तर मी आता फक्त इथे लसण आणि जिरे ह्याची पेस्ट केलेली आहे, पाहू शकता, ते मी इथं फोडणीला देणार आहे. त्याचबरोबर एक चिमूट असा हिंग, हळद आणि थोडासा एक चमच गरम मसाला घातलेला आहे. छान अशी चव येईल आपल्या गरगट्याला. तर पाहू शकता, तर आपला छान असा हा मसाला भाजला गेला आहे. तर आपण आता हे घालून घेऊया, याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया अगोदर, जेणेकरून छान असा फ्लेवर येईल आपल्या गरगट्याला. हे पाहू शकता. आता आपण घालून घेऊया त्यामध्ये. शेंगदाणे थोडेसे मी अर्धवट ठेवलेत काय काय, जेणेकरून आपल्या दाताखाली आल्यानंतर छान असं लागतं. तर पाहू शकता मस्त असा आपला आंबट चुक्याचा गरगटा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आपण आता थोडीशी कोथिंबीर वरून सुद्धा घालूया थोडीशी, आणि एक उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण आता शि पूर्ण छान असं शिजलं गेलेलं आहे. फक्त उकळी येण्यासाठी पाच मिनटं थांबायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचे. एक टीस्पून असं सैंधव मीठ आहे, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही थोडंसं घालू शकता. तर पाहू शकता आता एक उकळी आपण येऊन देऊया. तर इथे पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या गरगट्याला, पाहू शकता मस्त अशी उकळी आली आहे. तर आपण आता गॅस बंद करून देऊया आणि लगेचच कढई आपण खाली घेणार आहोत. तर पाहू शकता आपण लगेच कढई घेऊन लगेच आपण इथे ताट तयार करून घेऊया आता. तर आपण इथे मस्त अशी गरम गरम भाजीसोबत आपण इथे ताटामध्ये घेऊया आता. मस्त अशी गरमागरम भाकरी, ज्वारीची भाकरी आहे, त्यासोबत आपण आता आंबट चुका गरगटा मस्तपैकी आपण इथे सर्व करून घेऊया. खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी ही भाजी तुम्ही नक्कीच करून पहा. तर पाहू शकता किती छान अशी आपली गरगटा भाजी इथे झाली आहे. अगदी गावरान पद्धतीने आपण हे बनवले. त्यासोबतच मस्त असा इंद्रायणी राईस आहे आणि त्यासोबतच इथे आहे मस्त अशी जवस तिळाची छान अशी चटणी बनवलेली आहे आणि सोबतच असं लिंबू आणि कांदा कांदा लिंबू आणि कांदा इथे लिंबू आहे आणि सोबतच मस्त अशी सलाड काकडी ह्याच्याबरोबर आपण सर्व करूया. तर पाहू शकता पाहू शकता किती छान असं आपलं ताट इथे मस्त असं सर्व आपण केलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर चला आपण भेटूया अशाच न्यू रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.